नमस्कार माझ्या इयत्ता दहावीच्या विद्यार्थी मित्रांनो, विज्ञान भाग 2ची गुणविभागणी नक्की कशी आहे ते या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. पहिलं जे प्रकरण आहे अनुवंशिकता उत्क्रांती, एकूण 3 गुण आहेत, विकल्पासह 5 गुण आहेत. सजीवांतील जीवन प्रक्रिया भाग 1 4 गुण आहेत, विकल्पासह 6 गुण आहेत. सजीवांतील जीवन प्रक्रिया भाग 2 5 गुण आहेत, विकल्पासह 7 गुण आहेत. पर्यावरणीय व्यवस्थापन एकूण 5 गुण आहेत, विकल्पासह 7 गुण आहेत. हरित ऊर्जेच्या दिशेने एकूण 4 गुण आहेत, विकल्पासह 6 गुण आहेत. प्राण्यांचे वर्गीकरण 4 गुण आहेत, विकल्पासह 6 गुण आहेत. ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची 4 गुण आहेत, विकल्पासह 6 गुण आहेत. पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान एकूण 4 गुण आहेत आणि विकल्पासह 6 गुण आहेत. सामाजिक आरोग्य 4 गुण आहेत, विकल्पासह 6 गुण आहेत. आपत्ती व्यवस्थापन 3 गुण आहेत, विकल्पासह 5 गुण आहेत. अशा पद्धतीने एकूण 10 प्रकरणांची ही गुणविभागणी आहे. त्या गुणविभागणीचा व्यवस्थित अभ्यास करून सगळ्यांनी नियोजन करा आणि चांगला अभ्यास करून आपल्याला 40 पैकी 40 गुण मिळवायचे हे प्रत्येकाने डोक्यामध्ये फिक्स करा. सर्वच्या सर्व माझ्या विद्यार्थ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा आहेत. व्हिडिओला एक लाईक करा आणि भविष्यामध्ये तुम्हाला जर 95%चं तुमचं मिशन असेल तर ते मिशन मी स्वतः तुमचं पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी सक्षम आहे. आणि नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून ज्या महत्त्वाच्या नवनवीन व्हिडिओ आहेत तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील. Thank you so much, all the best.